घडले असे की रविवारी 28 सप्टेंबरला दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालना रेल्वे स्टेशन इथं एक महिला मोठमोठ्यानं ओरडत रेल्वेतून खाली पळाली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांनी महिलेकडे तात्काळ धाव घेतली. तिची विचारणा केली असता महिलेनं माझ्या पतीला चक्कर आली आहे व ते काहीच बोलत नाहीत असं म्हटलं. यावेळी त्यांनी तिच्या पतीला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. आपले पती सोडून गेल्याचं जाणवताच पत्नीनं टाहो फोडला. मृत व्यक्तीचं नाव प्रल्हाद चंपतराव शिंदे असं आहे. प्रल्हाद यांच्या पत्नीनं सांगितलंय, ते नांदेड जिल्ह्यातील उमरा येथून जालना रेल्वे मार्गे छत्रपती संभाजीनगर इथं जात होते आणि त्यातच जालना रेल्वे स्टेशनवर महिलेसोबत हा प्रसंग घडला. पतीनं तिची साथ सोडली. प्रल्हाद यांना मृत अवस्थेत जिल्हा शासकीय रुग्णालयात आणला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. सध्या शवविच्छेदन झाले असून पुढील अहवाल आल्यानंतरच योग्य ती माहिती दिली जाईल अशी माहिती डॉक्टरांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तर मी माझ्या आजारी पतीला छत्रपती संभाजीनगर इथं आमच्या गावावरून रेल्वेनं घेऊन जात होते. सकाळीच मी आमच्या गावातून निघाले. आता छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात आम्ही त्या ठिकाणी आम्हाला परवडेल अशा रुग्णालयात उपचार करणार होतो. मात्र मध्यातच माझ्या पतीनं माझी साथ सोडली आहे अशी माहिती प्रल्हाद यांची पत्नी सुरेखा प्रल्हाद शिंदे यांनी महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनशी बोलताना दिली आहे. प्रल्हाद शिंदे यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलं असून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलाय व सदर घटनेची नोंद रेल्वे पोलीस चौकीमध्ये करण्यात आली आहे. मात्र पतीला आपण आता छत्रपती संभाजीनगर इथं दुरुस्त करून आणणार या आशेनं सकाळीच घरून निघालेल्या महिलेचा निराशामय चेहरा पाहून व पाणावलेले डोळे पाहून जिल्हा रुग्णालय परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. कारण दोन गोंडस चिमुकले, आता यांचा उदरनिर्वाह कसा करायचा, आपल्या परिवाराचा गाडा कसा चालवायचा, हा मोठा प्रश्न आता या महिलेपुढे उभा ठाकलाय.